यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. अक्कलकोटमधील हल्ल्यानंतर Sambhaji Brigade च्या प्रवीण गायकवाडांना Sharad Pawar आंनी फोन केलेला आहे. सुळे Sharad Pawar आंकडून गायकवाडांची विचारपूस करण्यात आली आहे आणि त्यानंतर गायकवाडांनी सगळी घटना फोनवरून पवारांना सांगितल्याचं कळत आहे. अक्कलकोटमधल्या या हल्ल्यानंतर आता स्वतः Sharad Pawar आंनी प्रवीण गायकवाडांना फोन केला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अविनाश पवार आहेत. अविनाश, आता थेट Sharad Pawar आंनी स्वतः संवाद साधलाय प्रवीण गायकवाडांशी.
होय दीपाली, Sharad Pawar यांनी प्रवीण गायकवाड यांच्याकडून ही हल्ल्याबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली. हल्ला करणारे कार्यकर्ते कोण होते, कुठून आले होते, तुम्हाला मारहाण झाली का, अशी सगळी विचारणा करून त्यांनी या सगळ्या घटनेची माहिती घेतली. घटनास्थळी पोलीस होते का असेही Sharad Pawar यांनी विचारल्याचं गायकवाडांना समजतंय. गायकवाड यांनी सगळी माहिती आता Sharad Pawar आंना सांगितलेली आहे. यानंतर आता सुप्रिया सुळे यांचा देखील फोन आला होता, त्यांनी देखील संपूर्ण विचारपूस केलेली आहे. एकूणच आता आज साडे अकरा वाजता बैठक होणार आहे, त्याच्या अगोदर ही सगळी जी घटना आहे याबद्दल आता त्यांनी Sharad Pawar आंना देखील माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे पुढे Sharad Pawar देखील या बाबतीत काय भूमिका घेत आहेत हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकूणच आता या घटनेचे पडसाद हे सर्वत्र उमटताना दिसत आहेत, त्याच्यामुळे आता या घटनेला कसे स्वरूप प्राप्त होणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेले आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.